नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं BarvESTvच्या चॅनलवरती. आज आपण आलो आहे जेल रोडला दुर्गा माता मंदिराच्या इथं आणि इथं तुम्ही बघू शकता, इथे एक tea stall आहे आणि हा tea stall एकदम फेमस आहे इथला. इथला चहा तुम्ही पिऊन बघाल तर तुम्ही खरंच या चहाचे दिवाने होणार आहे. तर चला, आपण इथल्या ओनरशी बोलून घेऊ आणि त्यांचा चहा आणि इथं त्यांचं काय काय आयटम्स भेटतात ते बघून घेऊया.
चालेल चालेल.
तर तुम्ही बघू शकता, हे आहे चहा चहाच्या दुकानाचे ओनर आणि तुम्ही त्यांचा इंटरफेस बघू शकता. इथे त्यांच्याकडे समोसे भेटतात, बिस्किट, क्रीम रोल. पण जरी दुकान छोटं असलं पण यांचा चहा तुम्ही बघून बघा, पिऊन बघा, चहा एकदम क्वालिटी चहा आहे यांच्यात. लांबून लांबून लोक सुद्धा येतात यांच्याकडे. तर आपण विजय भाऊशी बोलून घ्या. विजय भाऊ, अं, तुम्ही किती वर्षापासून बिझनेस करता?
वीस पंचवीस वर्ष झाले.
वीस पंचवीस वर्ष झालेले आहे शॉपला. आणि तुमचे कमसे कम दिवसातून किती चहा जाता, म्हणजे एक अंदाज?
अंदाजे माझ्या कमीत कमी आहे ना अं, एकशे शंभर दीडशे चहा जातात.
शंभर दीडशे चहा जाता. बघा मित्रांनो, तुम्ही चहा वाल्याला कधीच क- कमी समजू नका. तर त्यांच्याकडे स्पेशल काय, त्यांचा स्पेशल समोसा पण भेटतो. तर समोसा कितीला भेटतो आपल्याकडं?
समोसा पंधरा रुपये.
पंधरा रुपयाला समोसा. आणि चहा तुम्ही बघून पिऊन बघा एकदा नक्की. कधी आले तिकडे व्हिजिट करा जेल रोडला. चला, आपण थोडासा चहा पण टेस्ट करू इकडे. विजय भाऊ, चहा द्या आम्हाला थोडासा.
साहेब, चहा प्याल का?
आणि कस्टमर तर इथं राहतच, येत राहतात. सकाळची वेळ आहे, आता हळूहळू चालू आहे. जस्ट ते आलेले शॉपवरती.
चहा एक नंबर क्वालिटी.
तुम्ही काय प्रतिक्रिया सांगाल का चहा बोल? तुम्ही किती वर्षापासून इकडे येता?
आम्ही आता सहा वर्ष झाले, सहा वर्षापासून चहाची क्वालिटी एक नंबर आहे.
सहा वर्षापासून इथं सुद्धा लोक येतात. तुम्ही बघू शकता, चहाची क्वालिटी एकदम एक नंबर आहे. तुम्ही बघू शकता चाय. तुम्ही पण जर चहा लवर असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि subscribe करा चॅनलला.
दुकानाची शूटिंग काढायची होती.
तर जस्ट माझा चहा पिऊन झालेला आहे. तुम्ही बघू शकता, खूप ता- दुकानाचं इंटरफेस वगैरे सगळं, कस्टमर वगैरे. तुम्हाला मी शॉप दाखवतो, ते शॉप आहे. तुम्ही बघा, या साईडला दुर्गा माता मंदिर आहे. त्या साईडनी दुर्गा माता मंदिरला सैलानी बाबाचे इथं आले ना तुम्ही, त्याच्या एक्झॅक्ट ह्या साईडला, राईट हँड साईडला हे चहाचं दुकान आहे. ह्यांच्याकडे बाकीचे आयटम पण भेटतात, जसे पोहे, शिरा, त्याच्यानंतर आपलं उपमा, भरपूर काय भेटतं. आता हळूहळू त्यांनी सगळं नवीनच सेटअप आहे त्यांचा, तुम्ही बघू शकता. आणि ह्या भाऊंचं नाव आहे विजय, विजय साळवे. तर तुम्ही यांना नक्की सपोर्ट करा. कधी इकडे आले तर मला कमेंटमध्ये कळवा तुम्ही कधी आले आहे इकडं. चला, लव यू आणि subscribe करा चॅनलला.